नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व तसेच उमरखेड डांकी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती उमरखेड या ठिकाणी आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव यवतमाळ जिल्ह्यातील. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.